नमस्कार, सज्जनाशी सज्जन, दुर्जनाशी दुर्जन, खरी आणि विश्वसनीय माहिती पाहण्यासाठी तुमच्या हक्काचं चॅनल ज्याचं नाव आहे गुरुजन. बहिणींनो, अंगणवाडी मुख्यसेविका आणि पर्यवेक्षिका पदभरती संदर्भामध्ये अतिशय महत्त्वाची अपडेट आलेली आहे आणि ज्या क्षणाची, ज्या वेळेची, ज्या परीक्षेची आपण आतुरतेने वाट बघत आहोत तर ती आता नक्कीच अगदी काही दिवसांवरती येऊन ठेपलेली आहे. मी तुम्हाला बहिणींनो काही दिवसांपूर्वी एक व्हिडिओ करून सांगितलेलं होतं की फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये त्या ठिकाणी हॉल तिकीट येण्याची शक्यता आहे आणि साधारणतः पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये ही परीक्षा होईल आणि अगदी तशाच पद्धतीनं झालेलं आहे. म्हणून गुरुजनने सांगितलेली बातमी या ठिकाणी खरी झालेली आहे. तर बहिणींनो बघा नेमकी काय अपडेट आहे आणि काल जो अर्थसंकल्प सादर झालेला आहे तर त्या अर्थसंकल्पामध्ये अंगणवाडीच्या संदर्भामध्ये ज्या तरतुदी करण्यात आलेल्या आहे त्याच्यावरती नेमके प्रश्न कुठले पेपरमध्ये विचारले जाऊ शकतात हे शंभर टक्के माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडला तरच लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, अन्यथा करू नका. बघा बहिणींनो, पहिली महत्त्वाची अपडेट काय आहे तर अंगणवाडी मुख्य सेविका पर्यवेक्षिका जी पदभरती होती, ज्याचा तुम्ही फॉर्म भरलेला आहे, ज्या परीक्षेची तुम्ही वाट बघत आहात, तर त्या परीक्षेची ताहीर जी तारीख आहे तर ती आता जाहीर झालेली आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे काय की हॉल तिकीटसुद्धा आलेले आहेत. मग तुम्ही म्हणाल दादा अजून तर हॉल तिकीट आले नाही. तुमचा मेसेज आणि ईमेल चेक करा, ईमेलच्या स्पॅम किंवा इनबॉक्समध्ये जाऊन चेक करा आणि त्या ठिकाणी हॉल तिकीट डाउनलोड करण्याची लिंक तुम्हाला आलेली असेल. आणि जर नसेल आली तर आज संध्याकाळी पाच वाजेपर्यंतची वेळ आहे, आज संध्याकाळी तुमच्या ईमेलमध्ये ती निश्चित लिंक येऊन जाईल. मग ते लिंकवरती जायचं आणि आपलं हॉल तिकीट काय करायचं, डाउनलोड करायचं. आज सायंकाळी किंवा उद्या सकाळपासून त्या ठिकाणी तुम्हाला निश्चित हॉल तिकीट मिळणार आहेत. आणि मग त्या हॉल तिकीटवरती काय राहणार आहे तर तुमच्या परीक्षेची तारीख राहणार आहे. तर साधारणतः दोन ते तीन दिवसामध्ये तुमची परीक्षा असेल, कोणाची आठ दिवसांवरती असेल, कोणाची दहा दिवसांनी असेल. ऑनलाईन स्लॉट जे आहेत तर ते वेगवेगळे पडलेले आहेत, परंतु आज संध्याकाळी शंभर टक्के डेफिनेटली तुम्हाला ही माहिती पडणार आहे की तुम्हाला त्या ठिकाणी कुठलं सेंटर आलेलं आहे, परीक्षा किती तारखेला आहे आणि नेमकं या परीक्षेचं स्वरूप कसं असणार आहे, या परीक्षेमध्ये तुम्हाला काय सोबत न्यायचं आहे, काय घरी ठेवायचं आहे, तर हे सगळीच्या सगळी माहिती तुम्हाला त्या हॉल तिकीटवरती मिळणार आहे बहिणींनो. म्हणून आता काय करायची, आपले जे सगळा सिलेबस आहे त्याला रिवाईज करायला सुरुवात करा. मोबाईल बाजूला ठेवून द्या हा व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर आणि मग पुन्हा एकदा अभ्यासाला लागा. बहिणींनो हे बघा, त्या ठिकाणी काल भारताच्या अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी काय केलं तर अर्थसंकल्प सादर केला. या अर्थसंकल्पामध्ये काही महत्त्वाच्या तरतुदी अंगणवाडीच्या दृष्टिकोनातून करण्यात आलेल्या आहेत, बालकांच्या दृष्टिकोनातून करण्यात आलेल्या आहेत आणि महिलांच्या दृष्टिकोनातून तयार करण्यात आलेल्या आहेत. मग हे जे प्रश्न आहे की नेमकी अर्थसंकल्पामध्ये कुठली नवीन योजना सुरू करण्यात आली, जी केमध्ये हा प्रश्न विचारला जाऊ शकतो, पोषणामध्ये हा प्रश्न विचारला जाऊ शकतो आणि आहाराच्या संदर्भामध्ये ज्या योजना आहेत त्याच्यामध्ये सुद्धा हा प्रश्न विचारला जाऊ शकतो, कायद्यांमध्ये सुद्धा हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. म्हणून बहिणींनो हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा राहणार आहे. आता एक एक करून आपण काय करू, सगळ्या माहिती सगळ्या गोष्टींची माहिती त्या ठिकाणी घेण्याचा प्रयत्न करूयात. तर बहिणींनो बघा, अंगणवाडीच्या सबलीकरणासाठी, अंगणवाडीच्या सशक्ती सक्षमीकरणासाठी, अंगणवाडीला बळकटी प्राप्त करून देण्यासाठी त्या ठिकाणी एकवीस हजार नऊशे साठ कोटी रुपयांची तरतूद केलेली आहे.
किती बहिणींनो? एकवीस हजार नऊशे साठ. याच्यापूर्वी किती होती बहिणींनो? वीस हजार सत्तर कोटी रुपयांची तरतूद शासनाने केलेली होती, केंद्र शासनाने केलेली होती. आणि ही कशासाठी बहिणींनो? तर बघा, हा आकडा तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे. कशासाठी बहिणींनो? तर अंगणवाडीच्या सशक्तीकरणासाठी, ठीक आहे, सबलीकरणासाठी, याच्यासाठी. आणि कशासाठी? तर पोषण आहाराच्या संदर्भामध्ये ज्या योजना आहेत, जे कायदे आहेत, तर त्यांच्यावर त्यांची अंमलबजावणी करण्यासाठी इतका मोठा निधी आता खर्च होणार आहे, ज्याला काय म्हटलेलं आहे, पोषण योजना टू पॉईंट झिरो असं नाव देण्यात आलेलं आहे. त्यामुळं हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे की अंगणवाडीच्या सशक्तीकरणाच्या दृष्टिकोनातून किती कोटी रुपयांची तरतूद या अर्थसंकल्पामध्ये केलेली आहे. दुसरा महत्त्वाचा प्रश्न की कुठलं अभियान सुरू करण्यात करण्यात येणार आहे किंवा त्या अभियानासाठी किती कोटी रुपयांची रक्कम खर्च केल्या जाणार आहे. तर बघा बहिणींनो, वात्सल्य अभियान सुरू केल्या जाणार आहे आणि या वात्सल्य अभियानासाठी दीड हजार कोटी रुपयांची तरतूद त्या ठिकाणी केंद्र शासनाने केलेली आहे. दुसरं महत्त्वाचं काय, शक्ती योजना सुद्धा सुरू केली. ठीक आहे, म्हणजे महिलांसाठी शक्ती योजना सुरू केली आणि याच्यासाठी साधारणतः दोन हजार कोटी रुपये त्या ठिकाणी खर्च केले जाणार आहेत. दोन हजार कोटी रुपये म्हणजे ही खूपच मोठी योजना असणार आहे. या व्यतिरिक्त प्रधानमंत्री मातृत्व वंदना योजना असेल किंवा विविध ज्या योजना ते तुम्ही सुरुवातीपासून बघत आहात, अभ्यास करत आहात, त्यांचा जो निधी आहे तर त्यांच्या स्लॉटप्रमाणे, त्यांच्या अपेक्षेप्रमाणे अपेक्षित जो खर्च त्या ठिकाणी आवश्यक आहे किंवा जेवढा निधी आवश्यक आहे तर तो तर शंभर टक्के मिळणारच आहे, त्याच्यामध्ये काही एक अडचण नाही आहे. आता बघा बहिणींनो, राष्ट्रीय महिला आयोगाच्या संदर्भामध्ये तुम्ही अभ्यास केलेला आहे तर त्या आयोगासाठी किती अठ्ठावीस कोटी रुपयांचा खर्च यावर्षी या अर्थसंकल्पामध्ये त्याची तरतूद करण्यात आलेली आहे. तर हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. त्यानंतर राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोगाची स्थापना करण्यात आलेली आहे. आपल्याला सर्वांना कल्पना आहे ती कधी झालेली आहे किंवा कोणत्या समितीच्या शिफारसीनुसार करण्यात आलेली आहे. ह्या प्रश्नांची उत्तरं सुद्धा रिकॉल करून ठेवा बरं का. मग याच्यासाठी किती पंचवीस कोटी रुपये त्या ठिकाणी खर्च करण्यात येणार आहेत. म्हणजे बघा तुम्ही बहिणींनो की अंगणवाडीच्या सक्षमीकरणासाठी आणि अंगणवाडीच्या मार्फत किती कोटी रुपये शासन खर्च करतं, बावीस हजार कोटी रुपयांचा खर्च साधारणतः आहे. एकवीस हजार नऊशे साठ म्हणजे साधारणतः किती बावीस हजार कोटी रुपये. त्यामुळं तुम्ही आता मुख्य सेविका होणार आहात, पर्यवेक्षिका होणार आहात आणि तुमच्या माध्यमातून हा जो निधी आहे तर तो खर्च होणार आहे. म्हणजे एवढा तेवढा आपली आपल्या हाती येणार आहे, परंतु ह्याच्यापैकी जो जो खर्च आहे मग ते स्तनदा माता असतील, गर्भवती माता असतील, त्याच्यानंतर बालक असतील, त्यांचे पोषण आहाराच्या संदर्भामध्ये असतील, त्यांच्या शिक्षणाच्या संदर्भामध्ये असेल, त्यांच्या पोषण आहाराच्या संदर्भामध्ये असेल, बरोबर आहे की नाही, ह्या सगळ्या बाबतींमध्ये त्या ठिकाणी जो आहे हा पैसा काय करण्यात येणार आहे, खर्च करण्यात येणार आहे. मग आता परीक्षा राहिली आठ दिवसावरती, काय करावं कसं करावं, जी के आहे, त्याच्यानंतर इंग्लिश आहे, मराठी आहे, संगणकाचं ज्ञान आहे, पोषण पोषणाच्या सं संदर्भामध्ये योजना आहेत, काही कायदे आहेत, ह्या सर्वांची उजळणी बहिणींनो करून ठेवा. आणि मी तुम्हाला सांगतो, हा दिवस आता खूप महत्त्वाचे राहिलेले आहेत. आजपासून तुम्ही काय करा, लोकसत्ता पेपर वाचायचाच आहे, काहीही करायचं परंतु त्या ठिकाणी लोकसत्ताचा पेपर वाचणं सोडायचा नाही. कारण की लोकसत्ता पेपरमध्ये जेवढ्या काही महत्त्वाचे न्यूज येतील, अपडेट्स येतील, तर ते त्या ठिकाणी कुठं विचारल्या जातील, जी केमध्ये विचारल्या जाऊ शकतात. आणि जी के तुमचं त्या ठिकाणी निश्चितच कव्हर होण्यासाठी त्या ठिकाणी तुम्हाला मदत होणार आहे. आपल्या हातचे कुठले मार्क्स आहेत की जे तुमचे जायलाच नको, एक म्हणजे पोषण आणि दुसरे म्हणजे कायदे, ठीक आहे की नाही. ह्यांचे मार्क तर आपले फिक्स आहेत. म्हणजे पोषणाच्या संदर्भामध्ये आणि कायद्यांच्या संदर्भामध्ये जेवढ्या काही बाबी, जेवढे काही निकष, जेवढे काही मुद्दे आहेत तर ते आपले मुखपाठच असायला पाहिजे बहिणींनो, मी तुम्हाला सांगतो, ठीक आहे. अशी एकही योजना असू देऊ नका की जी तुमच्या नजरेखालून सुटेल. आणि जर आपण एवढं केलं आणि अंगणवाडीच्या सशक्तीकरणासाठी सध्या केंद्र सरकारने दोन हजार पंचवीसच्या अर्थसंकल्पामध्ये ज्या तरतुदी केलेल्या आहेत त्याच्यावरती सुद्धा आढावा आजच्या लोकसत्ताच्या पेपरमध्ये थोडासा मागच्या पेपरवरती आहे, सो माफ करा मागच्या पेजवरती आहे, परंतु तुम्ही तो नक्की वाचा. आणि ह्या वर्षीचा अर्थसंकल्प एका महिलेने सलग आठ वेळा त्या ठिकाणी सादर करण्याचा विक्रमच निर्मला सीतारामन यांच्या नावावरती झालेला आहे. आणि म्हणून महिलांनी महिलांच्या संदर्भामध्ये, पोषणाच्या संदर्भामध्ये, बालकांच्या संदर्भामध्ये, अंगणवाडीच्या सशक्तीकरणाच्या संदर्भामध्ये किती महत्त्वाची तरतूद केली, बावीस हजार कोटी रुपयांची. हे काही कमी मोठी तरतूद आहे बहिणींनो. याचा फायदा कशासाठी होणार आहे तर त्या ठिकाणी पेमेंट वाढण्यामध्ये सुद्धा होणार आहे. म्हणजे तुम्ही लागताना एक पगारीचा स्केल वेगळा राहील, पुढच्या वर्षी नवीन वेतन आयोग लागू होणार आहे, त्याच्यामध्ये सुद्धा तुमची पगार निश्चितच वाढणार आहे. म्हणून परीक्षेसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. पहिल्यांदा जा, तुमचा ईमेल चेक करा, इनबॉक्स चेक करा, त्या ठिकाणी एक स्पॅम मेसेज असेल, एक तर स्पॅममध्ये आलेला असेल किंवा इनबॉक्समध्ये आलेला असेल, जाऊन त्या ठिकाणावरनं काय करायचं, आज सायंकाळी सात आठ वाजताच्या दरम्यान तुम्हाला तुमचं हॉल तिकीट डाउनलोड करायचं आहे. सूचना व्यवस्थित वाचा, परीक्षेची तयारी करा. काही अडचण असेल तर आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तरच, व्हिडिओ आणि माहिती आवडली असेल तरच फक्त लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर, माहिती आवडली असेल तर, नाहीतर त्या ठिकाणी चॅनलला सबस्क्राईब करण्याच्या भानगडीमध्ये पडू नका. तुम्हा सर्वांना परीक्षेसाठी खूप खूप धन्यवाद. मी सराव संच टाकणार आहे, तुम्हाला जेव्हा वेळ मिळाला तेव्हा नक्की वाचा, नक्की बघा. खूप खूप धन्यवाद.